नावं जे आहेत ते समोर आले होते. 72 जवळपास अधिकारी आहेत राज्यभरातले जे हनी ट्रॅपमध्ये अडकल्याचं बोललं जात आहे. आपल्याकडे काय माहिती आहे या संदर्भात?
माझ्याकडे काही माहिती नाही आहे, परंतु काल माननीय मुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये या संदर्भामध्ये स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं का कुठे हानी पण नाही आणि कुठे ट्रॅप पण नाही. मला असं वाटतं की तो मुद्दा जो आहे संपलेला आहे आणि स्वतः मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट दिल्यानंतर शंकेला काही वाव राहू नये.
साहेब, पण एक प्रकारे कुठेतरी नाशिकचंच नाव बदनाम होतंय की ज्या पद्धतीने काल जितेंद्र आव्हाडांनी देखील सांगितलं की त्या रूममध्ये 8 कोटीचे कॅमेरे होते, तर कशा पद्धतीने 3 कोटी रुपये अधिकाऱ्याकडे मागितण्यात आले, त्या संपूर्ण प्रकारची चौकशी व्हायला हवी असं वाटतंय.
मला वाटतं काही प्रमाणात मुख्यमंत्री यांच्याकडेच गृह खातंसुद्धा आहे, त्यामुळे काही चौकशी करूनच त्यांनी जे स्टेटमेंट केलं असेल ना.
या सगळ्या प्रकरणात नाशिकची बदनामी झाली असा एक सूर येतोय नाशिककरांकडून.
आता होतं, आता कधी कधी दुर्दैव आहे आपलं, असं व्हायला नको पण होत आहे. अनेक गोष्टी घडत असतात, काही इतर काही गुन्हे शहरामध्ये घडतात, कधी रस्त्यावरून आपलं नाव खराब होतं तर कधी अनेक काहीतरी मर्डर्स वगैरे होतात, तर कुठे शेतकऱ्यांचे पैसे डुबवले जातात, अशा असंख्य गोष्टींनी काहीतरी होतात, पण हे होऊ नये, हे आपलं दुर्दैव आहे.
साहेब, सुनील तटकरे यांनी अत्यंत मोठं विधान केलेलं आहे की दोन्ही राष्ट्रवादी जर विलीन करायचे असतील भाजपत तर त्यासाठी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची अनुमती लागेल, चर्चा करावी लागेल त्यांच्याशी. कसं बघताय या विधानाकडे?
नाही तर असं आहे ना की ते पक्षाचे प्रांताध्यक्ष आहेत, त्यामुळे त्यांना त्या बाबतीमध्ये अधिक माहिती आहे, त्यामुळे त्यांनी ते स्टेटमेंट केलं असेल. मुळात असं काही घडतंय का हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल आणि मग त्याच्यावर काय कॉमेंट करायचे. पण मलाही तर माहिती नाही की मुळात असं काही घडतंय.
त्यांनी हे स्पष्ट केलं की अद्याप कुठल्या स्वरूपाची चर्चा नाहीये विलिनीकरणासंदर्भात, पण जर तसा विचार आला तर भाजपला.
हां ठीक आहे ना, मग ते त्यांनी ते सांगितलं. कारण आता जे आहे आम्ही तिघे जर एकत्रित जेव्हा सरकार बनवलेलं आहे त्यावेळेला एकमेकाला विचारणं, सल्ला घेणं स्वाभाविक आहे ना.
विधानसभेमध्ये आमदारांमध्ये हमरीतुमरी होत होती, परंतु समर्थकांमध्येच राडा झाला, याच्यामुळे विधिमंडळाची प्रतिमा देखील जनमानसामध्ये डागाळली गेली.
मग हे खरं आहे, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा काल तसंच विधान केलेलं आहे आणि मला तर आता 41-42 वर्ष झाली त्या विधानमंडळामध्ये.
माझ्या आयुष्यात तरी मी कधी हे असं काही झालेलं पाहिलेलं नाही. विधानसभा विधान परिषदेमध्ये सुद्धा एकमेकाच्या विरुद्ध कठोर टिप्पणी जे आहेत आमदार वेगवेगळ्या पक्षाचे करत असतात, परंतु विधानसभेच्या बाहेर पडले किंवा विधान परिषदेबाहेर पडले की ते एकत्र बसून चहा घेणं, थट्टा मस्करी करणं असं सगळं चालायचं. एकमेकाला मदत करत होते शासनसुद्धा आणि ते विरोधी पक्षसुद्धा आमदारांना मदत करायचे त्यांच्या त्यांच्या काही अडचणी असतील तर. पण आता ही कटुता जी आहे अलीकडे फारच वाढीला लागलेली आहे. त्यामुळे आमच्यासारख्याला सुद्धा अतिशय दुःख होतं, ज्याने 41 42 आणि त्या 1985च्या विधानसभा विधान परिषदेपासून ज्यांनी ते काम पाहिलेलं आहे, चर्चा ऐकलेली आहे, लोक पाहिलेले आहेत, वेगवेगळे नेते पाहिलेले आहेत, चर्चा करताना त्यावेळेला निश्चितपणे दुःख होणं स्वाभाविक आहे.
साहेब, आपण नाशिक दिल्ली विमानसेवेसंदर्भात एक केंद्रीय मंत्र्यांना लेटर दिलेलं आहे, नेमकं काय?
<clears throat> विमानतळाच्या बाबतीत आता असं आहे ना की आपण हे पहिलं विमानतळ जे आहे जवळजवळ 10-11 वर्षापूर्वी बांधलं.
हो हो.
त्यावेळेला समीर भाऊ आणि आम्ही खूप प्रयत्न करावे लागले आम्हाला, ते पण खासदार होते त्यावेळेला. आणि हे जे HAL जे आहे त्यांची ऑफिसेस जे आहेत प्रमुख लोक बँगलोरमध्ये असतात, दिल्लीमध्ये असतात. मग त्यांना अगोदर त्यांच्याशी चर्चा करणं, त्यांना समजवणं, त्यांच्या मीटिंगमध्ये जाणं आणि मग ते सगळं देशमुख नावाचे तिथे एक मोठे प्रमुख होते, त्यांनी पण सहकार्य केलं त्यावेळेला आणि मग आपल्याला ती जागा मंजूर झाली. तर जागा मंजूर झाल्यानंतर पैशासाठी मंत्रिमंडळात जा हे वगैरे वेळ लागला असता. PWD माझ्याकडे होतं आणि म्हणून PWDच्या माध्यमातून या देशातलं पहिलं विमानतळ जे आहे ते आपण म्हणजे टर्मिनस जे आहे आपण ते बांधलं आणि ते छानसुद्धा आहे. पण आपण पाहतो की आता विमानं वाढत आहेत, प्रवासी वाढत आहेत आणि कुंभमेळ्यामध्ये लाखो प्रवासी त्याचा उपयोग करतील आणि मग अशा वेळेला अडचण निर्माण होऊ नये म्हणून ते टर्मिनस जे आहे ते वाढवण्याची आवश्यकता आहे आणि ते वाढवण्यासाठी पुरेशी जागा ह्यासाठी म्हणजे उपलब्ध आहे.
जे जो रनवे आहे त्याच्यासाठी सुद्धा शासनानं आपण सांगितल्यानंतर मागणी केल्या, मला वाटतं 350 375 कोटी रुपये जे मंजूर केले, ते सुद्धा काम HL करत आहे. तर एकूण काय की या कुंभमेळ्याच्या निमित्तानं का होईना आणि इथं हा जे नाशिक शहर वाढत आहे किंवा रहदारी वेगवेगळी वाढते आहे विमानांपासून तर गाड्यांची वगैरे सगळीच, तर त्या दृष्टीनं जे आहे अधिकाधिक जी जे आहे काम मोठं करणं, पसरवणं, तो विमानतळ मोठं करणं, रस्ते मोठं करणं, सगळ्या गोष्टी आपल्याला पाहाव्या लागणार. तर ते काम होत आहे तर आपण ते करतोय.
साहेब, आपण व्यवहार करताय विमानतळासाठी. मात्र दुसरीकडे काल देवेंद्र फडणवीस यांनी असं म्हटलं की कुंभमेळ्यासाठी शिर्डीच्या विमानतळाचा विस्तार करावा. नाशिकमध्ये विमानतळ असताना शिर्डीला निधी देणं, तिकडच्या विमानतळाचा विस्तार करणं, पलीकडे
तर ठीक आहे ना, तर त्यांचाही विस्तार करा, आपलं काही म्हणणं नाही ना. शिर्डीचा विस्तार करा असं कोण म्हणत आहे, पण कुंभमेळ्यासाठी जे आहे आणि आपल्याकडे वाढलेली विमानांची जी रहदारी आहे, प्रवास आहे, हे पाहता आपल्याला सुद्धा त्या विमानतळामध्ये जे आहे आणखी सुधारणा आणि त्याचा विस्तार करावा लागणार आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करतो. तेही होऊ द्या, हेही होऊ द्या.
राज ठाकरेंनी काल भाषणात असं म्हटलं की हिंदी सक्तीकरण म्हणजे महाराष्ट्राला म्हणजे महाराष्ट्र तोडून गुजरातला तो सगळा देण्याचा डाव आहे आणि अशा पद्धतीने जर काही झालं तर आम्ही दुकानं नाही तर शाळाही बंद करू. ही भूमिका कशी वाटते तुम्हाला?
तर ठीक आहे ना. आता ते त्यांच्या पक्षाच्या त्या मीटिंगमध्ये, रॅलीमध्ये त्यांनी ते बोलले, मी सुद्धा ऐकलेलं आहे. परंतु विधानसभेमध्ये पुन्हा मुख्यमंत्र्यांनी मुंबई कदापि महाराष्ट्रापासून तोडली जाणार नाही, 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 कुणाच्या बापाची, बापाच्या बापाची, बापाच्या बापाची, बापाच्या बापाची ताकद नाही, अशा प्रकारचं वक्तव्य जे आहे तुम्ही ऐकलं असेल. त्यामुळे मला असं वाटतं की ठीक आहे, तर त्यांचं मत आहे, पण शासन हे होऊ देणार नाही हे स्पष्ट झालेलं आहे. आणि असं करायला गेल्यानंतर कुणीच गप्प बसणार नाही, कोण आम्ही पण नाही गप्प बसणार आणि मुख्यमंत्री गप्प बसणार, कोणीच गप्प बसणार नाही.
हे विधान करत असताना त्यांनी असंही म्हटलं राज ठाकरेंनी की सरदार वल्लभभाई पटेलांनी महाराष्ट्रापासून मुंबई वेगळी करण्याची पहिली घोषणा त्यांनी केली, त्याचा आरोप देखील त्यांनी केला, काही उदाहरणं, काही पुस्तकांचा संदर्भ देखील त्यांनी दिला.
नाही, शक्य आहे ना की पूर्वी जे आहे ना की एक मोठं मुंबई राज्य होतं, पूर्वी एकत्रच होतं सगळं, आणि फार ते म्हैसूर बिसोर इकडे तिकडे असं पसरलेलं होतं. आणि मग ज्या वेळेला ते भाषिक राज्यरचना अंमलात आणायला सुरुवात झाली त्यावेळी वेगवेगळ्या भाषेचे ज्यात राज्य निर्माण झालं, तामिळनाडू वगैरे सुद्धा निर्माण झालं, तिथे सुद्धा जे आहे काही लोकांनी जे आत्मसमर्पण केलं त्यासाठी आपण सुद्धा जे नंतर मग पुढे त्यांनी काय केलं की द्वैभाषिक केलं, द्वैभाषिक म्हणजे गुजरात आणि महाराष्ट्र एकच आणि त्याची राजधानी मुंबई. मग त्याच्या विरुद्ध सुद्धा मोठं आंदोलन झालं आणि त्या आंदोलनामध्ये आपल्याला कल्पना आहे की आचार्य अत्रे, भाई डांगे, SM Joshi, Prabodhankar Thackeray, Lalji Pendse ही सगळी मंडळी आणि अण्णाभाऊ साठे, जंगमस्वामी, अमर शेख यांच्यासारखी शाहिरी मंडळी ही सगळी मैदानात उतरली. तिथे 106 हुतात्मे मुंबईमध्ये झाले. आणि त्यानंतर जे आहे इंदिरा गांधींनी सुद्धा अगोदर सांगितलं होतं की आम्ही करू म्हणून, पण नंतर इंदिरा गांधींनी पंडित नेहरूंकडे हट्ट धरला की तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये मुंबई संयुक्त महाराष्ट्र करायला पाहिजे. आणि मग तुम्हाला कल्पना आहे की यशवंतराव चव्हाण तो मंगल कलश घेऊन आले. तर हे इतिहासातल्या काही काही गोष्टी त्या आहेत त्या खऱ्या आहेत ना.
साहेब,
जर इतिहासात लिहिलेलं असेल तर ते खरंच असेल.
राज ठाकरेंच्या भाषणानंतर भाजप खासदार निशिकांत दुबेंनी म्हटले की उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोघे भाऊ जेव्हा बाहेर जातील तेव्हा त्यांना जनता आपटून आपटून मारेल. त्यांचं असंही म्हणणं आहे की फक्त 32%च मराठी मुंबईमध्ये आहे.
तेव्हा हे 32% आहे की काय आहे, परंतु तिथे राहिले इतर भाषिक जे आहेत ते वर्षानुवर्ष राहतात. मग ते गुजराती असतील, ते UPचे असतील, ते सगळे आता मराठीसुद्धा बोलायला लागलेले आहेत. काही लोक जे आहे हत्याग्रह करतात आणि हा विषय वाढवतात, पण अनेक लोक बोलतात सुद्धा, त्यांची मुलं बाळंसुद्धा चांगली मराठी बोलतात. आपण पाहिलं की काही काही जे ॲक्टर ॲक्ट्रेसेस जे आहेत ह्या कदाचित नावानं मराठी नसतील, पण बोलताना अनेक वेळा शुद्ध मराठी बोलत आहेत. तर मला असं वाटतं की मराठी महाराष्ट्राची राजधानी आहे, त्यामुळे मराठी तिथे आवश्यक आहे. गुजरातच्या राजधानीमध्ये काय गुजराती आवश्यक आहे. कर्नाटकच्या राजधानीमध्ये बँगलोरला त्यांची कन्नड भाषा, भाषिक राज्यरचनाच आहे नाही.
भाषेवरून जे वाद बघायला मिळत आहे की आपटून आपटून मारेल, समुद्रात डुबेल.
आणि आता असं त्यांनी आपण लोकसेवक आहोत आणि अशा रीतीनं जे काही बोलताना थोडंसं सांभाळून बोललं पाहिजे.
खासदार म्हणून आठवलं, माजी खासदार हेमंत गोडसे नाराज आहेत, भाजपत प्रवेश करायची चर्चा आहे.
मला काय कल्पना नाही.
उद्धव ठाकरेंची मुलाखत झाली, त्याच्यामध्ये ते म्हणाले की निवडणूक आयोग जो आहे तो धोंड्या आहे, त्याला शेंदूर फासलेला आहे आणि त्यांना कुठल्याही धोंड्याला शिवसेनाचं नाव आणि चिन्ह देण्याचा अधिकार नाही आहे, असं म्हणून त्यांनी एक प्रकारे निवडणूक आयोगावर टीका केली आहे.
तर ते त्यांचं तर आहेच ना, त्यांचे ज्या काही घटना घडत आहेत शिंदे बाहेर पडल्यानंतर, त्याच्यानंतर मग कोर्ट, निवडणूक आयोग इतर ठिकाणी ते लढत आहेत, त्यामुळे तो उद्वेग जो आहे तो बाहेर पडणं स्वाभाविक आहे. धन्यवाद सगळ्यांना.
ते विधानसभा निवडणुकीतला जो पराभव आहे महाविकास आघाडीचा, तर त्याला EVM घोटाळा, बोगस मतदार, लाडकी बहीण सारख्या फसव्या योजना जबाबदार.
झालं, त्याला सांगितलं ना मी आता. धन्यवाद सर.